नमस्कार, मी PMPLनं जाणारी एक स्त्री आहे. ओके, माझे पती पण PMPLनंच प्रवास करतात आणि मी पण करते. तर माझी बोलायची अशी काही गरज नव्हती. मागच्या व्हिडिओमध्ये माझे पती तुम्हाला बोलले, म्हणून मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी वार्ता करण्यासाठी आलेले आहे. ओके, आमचं एवढंच म्हणणं आहे की जसं माझे पती बोलले की ही जे भाडेवाढ केलेली आहे ना, एक खूपच जास्त केलेली आहे, दुप्पट भाडेवाढ. ओके, आणि त्यामुळे माझे पती तर खूप परेशान तर आहेतच आहेत. आम्ही पहिलं कसं करायचो की 40 रुपयाचा पास असताना 40चा पास काढायचे माझे पती आणि 30 रुपयाचं दूध आणायचे. तर झालं आहे काय आता, त्यांनी 40चा पास 70 केलेला आहे, त्यामुळे खूप अडचण होते घरामध्ये. आणि परत काय 900चा पास 1500 केला. मी कधी कधी 900चा पण पास काढायचो आम्ही. आता हे पहा ना मी, तर हे पहा मी, त्यांनी काय केलं आहे, आमच्या नवऱ्यांनी काय केलेलं आहे, 1500 रुपयाचा पास काढलेला आहे, 1500 रुपयाचा पास काढलेला आहे. आता 900हून डायरेक्ट 600 रुपये आम्ही दिलेले आहेत. ते 600 रुपये आम्ही दुधाला वापरायचे. आणि बाकी साधारण जनतेकरता 5 रुपयाचं तिकीट 10 रुपये केलेलं आहे. हे म्हणजे इतकी वाढ केलेली आहे ना, खूपच मोठी वाढ केलेली आहे. आणि यामुळे आमच्या बजेटमध्ये पण खूप मोठं प्रॉब्लेम झालेला आहे. आणि आता पहा, पुण्यामध्ये फक्त नवरेच काम करून नाही चालत, एकच नोकरी करून, त्यामुळे मी पण कामाला जाते आणि माझ्यासारख्या कितीतरी बाया आहेत ते कामाला जातात. आता मी PMCमध्ये राहते आणि मला जवळच आहे कंपनीसाठी, पण मला तिथे मी 5 रुपयानं जायचं त्या ठिकाणी, आता मला 10 रुपये द्यावं लागतात. आणि त्यामुळे हे आमच्या बजेटमध्ये, माझ्याच नाही बजेटमध्ये, खूप स्त्रियांच्या बजेटमध्ये अशा प्रकारची अडचण आलेली आहे. तरी आमची एकच विनंती आहे की PMPLनी ही भाडेवाढ थोडी कमी करावी. मान्य आहे आम्हाला की तुमची पगार मेंटेनन्स वाढलं, तुम्ही 10 वर्षापासून काहीतरी तिकीट वाढवलं नाही असं म्हणतात, पण इतकी पण जास्त वाढवलं नाही पाहिजे तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे मी काय म्हणते, आता आम्ही PMCमध्ये राहतो, PMCमध्ये राहतो आम्ही. ओके, माझं छोटंसं कुटुंब आहे, माझी मुलगी आणि माझे पती. ओके, तर आम्ही PMCमध्ये राहतो, तर आम्हाला PCMCची काय गरज आहे, आम्हाला पिंपरी चिंचवडला जायची काय गरज आहे? तुम्ही उगाच PCMC PMC एक केलेला आहे आणि एक करून 1500 केलेला आहे. तर माझी विनंती अशी आहे, PCMCमध्ये जे राहतात त्यांच्याकरता अलग पास, PMCमध्ये जे राहतात त्यांच्याकरता अलग पास. का तर उगाच आम्ही PCMCचं तिकीट देतो आहे ना. हां, आणि आणि हां, महत्त्वाचं म्हणजे मी पुणेकरांना विनंती करते, हॅलो, पुणेकरांतल्या सगळ्या स्त्रियांना विनंती करते. देखा, माझे नवरे, माझे पती एवढं समोरून बोलतात, ओके, सगळ्यासाठी, त्यात आता मी पण तुम्हाला बोलायला लागले. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही सगळ्या स्त्रिया माझ्या पाठीशी या, माझ्यासोबत या. आपण सगळे पुणेकरांना, PMPLवाल्यांना विनंती करू, ओके, विनंती करू, नाहीतर शेवटी आंदोलन करायची जरी पाळी आली तरी आपण आंदोलन करू. आणि एवढं माझे नवरे खूप रागीट आहेत, ते भसा भसा काहीतरी बोलतात. आता मागच्या व्हिडिओमध्ये त्यांनी कमालच केली, दारू पिऊनच बोलले. ओके, तर मी त्याच्याबद्दल मी सॉरी म्हणते, मग पण विनंती करते की PMPLवाल्यांनी ही भाडेवाढ ना कमी केली पाहिजे आणि मी नमस्कार करते.